शेतकरी मित्रांनो इथे बघा, आपण जे आता आपल्या हळदीला जो डोस देत आहे मी तुम्हाला पूर्ण सांगतो, ठीक आहे. सर्वप्रथम तुम्ही आपले पहिले हळद बघू शकता, ठीक आहे. आता या हळदीला जे आहे 98 दिवसच्या दरम्यान, जवळपास 98-100 दिवसादरम्यान तुम्ही हळद आपली बघू शकता, ठीक आहे. तुम्हाला वाटणार आता मित्रांनो की हळदीची वाढ ही कमी आहे आणि 100% जी आहे ही वाढ कमीच आहे आणि फुटवासुद्धा हा कमीच आहे. याच्या आधीसुद्धा जे आपण याचा व्हिडिओ टाकलेला आहे हळद आणि सोयाबीन मिश्र पिकाचा, ठीक आहे, घ्यावं की नाही म्हणून असा व्हिडिओ टाकला आपण. त्यामध्ये असं म्हटलं होतं आपण की सोयाबीनने आपलं इतकं नुकसान होत नाही, पण मित्रांनो याच व्हिडिओमध्ये तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगतो की नक्कीच जे आहे सोयाबीनने आपल्या या हळद पिकाला नुकसान हे होते. कारण काय होते बघा, आपण जेव्हा हळदीला कोणतंही जेव्हा खत देतो आपण तेव्हा पूर्ण खत जे आपलं हे सोयाबीन खाऊन घेत आहे, ठीक आहे. आता आम्ही हे जे प्रॅक्टिकली बघितलेलं आहे, तर बघा ज्या शेतकऱ्यांना अनुभव आहे त्यांना तर माहीतच आहे, पण आपण इथे तुम्हाला का सांगू शकतो, कारण इथे बघा तुम्हाला इथे थोडंसं जर इथं असं उकरलं तर तुम्हाला इथे नत्राच्या गाठते थोडं इथं कडक आला आहे मुरमाडी जागा म्हणून, पण इथं जर उकरलं मित्रांनो असं मधातही बघा सोयाबीनचं झाड इथे आहे, हळद भलाई तिथे आहे मधातनी, पण तरीही या सोयाबीनची मूळ इथपर्यंत गेली आहे. इथं पूर्ण ज्या नत्राच्या गाठी आलेल्या आहे यामध्ये मुळाचं जे वाढ झाली आहे का झाली आहे, कारण बेडमुळे, बरोबर आहे, बेडमुळे याची वाढ चांगली झाली आहे. आणि याच्या पूर्ण नत्राच्या गाठी असतात, त्या नत्राच्या गाठीवाल्या ज्या मुळी असतात सोयाबीनच्या ती पूर्ण इथं आलेल्या आहे. त्यामुळे काय झालं, जे आपण काही खत देतो ड्रीप राहते मधातनी, बरोबर आहे, ड्रीप राहते मधात, बघा ड्रीप इथे मधात असल्यावर पूर्ण जे अन्न आहे आपण जे हळदीला देतो ते पूर्ण अन्न या सोयाबीननी खाल्लं आणि सोयाबीनचा माल जो आहे हा पूर्ण टपोरे टपोरे दाणे झालेले आहे, ठीक आहे. तर नक्कीच ज्या यांनी जे काही आपण अन्न देतो ते सोयाबीन तर हे खाणारच आहे. एक तर ते बघा दोन भागांमध्ये बाटल्या जाते अन्न, बरोबर आहे. थोडं अन्न अर्ध अन्न हळद घेत असेल आणि अर्ध अन्न आपलं सोयाबीन घेत असेल, तर यामुळे नक्कीच आपलं थोडं नुकसान जे आहे ते होणारच आहे. कारण जशी बाकीच्या शेतकऱ्यांची हळदीची वाढ झालेली आहे तशी आपल्या पिकाची वाढ झालेली नाही आहे, इतकं मात्र आपण नक्की सांगू शकतो मित्रांनो. काही असो, आता जे आपल्याला याचा अनुभव नक्कीच आलेला आहे आणि त्यानंतर आपण यानंतर जे आहे नक्कीच सोयाबीनचा जो निर्णय आता हा आपण घेणार नाही. कारण काय होते, एकरी 10 क्विंटलही हळद कमी झाली तर मित्रांनो हळदीचा भाव नक्कीच जास्त आहे आणि सोयाबीनचा भाव नक्कीच हा कमी आहे, ठीक आहे. कमी क्षेत्रावाले भलाई हा निर्णय घेऊ शकते, पण ज्याच्याकडे जास्त क्षेत्र आहे त्यांनी हळद पीक अलग घ्यावं आणि सोयाबीन पीक अलग घ्यावं असं माझं म्हणणं आहे. तर असो मित्रांनो, आपण इथे डोस कोणता घेतला तुम्हाला मी ते सांगतो, कारण इथे आपल्याला फुटव्याची संख्या ही नक्कीच आता थोडी थोडी वाढत तर आहेच बघा, कुठे कुठे आता येत आहे, फुटव्याची संख्या येत, फुटवे याला फुटत आहे, पण तरीही जशी आपल्याला पाहिजे अपेक्षित तशी आहे नाही. त्यासाठी आता सध्या जो आपण डोस घेता तो आपण घेतला बघा, यामध्ये अर्धा पोतं DAP म्हणजे 25 किलो DAP एकरभराच्या क्षेत्रासाठी मी तुम्हाला सांगत आहे. त्यानंतर 10 किलो अमोनियम सल्फेट घेतला आपण. त्यानंतर 20 ते 25 किलो आपण युरिया घेतला असेल, ठीक आहे. तर असं प्रमाणात जो आपण हा डोस घेत आहे. त्यानंतर हा झाला रासायनिक खताचा. त्यानंतर आपण यामध्ये टॉनिक घेत आहे इसाबियन, ठीक आहे. इसाबियन हे टॉनिक घेतलेलं आहे बघा. त्यानंतर ब्ल्यू कॉपर घेतला आपण 250 ग्रॅम, सॉरी 500 ग्रॅमचं जे अर्धा किलो ब्ल्यू कॉपर घेतला. हे जे आहे आता ब्ल्यू कॉपर काय काम करणार, हे लिप स्पॉट वगैरे जे बुरशीजन्य जे रोग आहे आपल्या हळद पिकावर जे येणारे आहे त्यासाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये सुद्धा काम करणार आणि क्युरेटिव्हमध्ये सुद्धा जे आहे जबरदस्त रीती जे आहे काम करणार. कारण हे जे मित्रांनो कॉन्टॅक्ट फंगिसाईड आहे आणि याचे रिझल्ट खूपच बढिया आहे कॉन्टॅक्ट फंगिसाईडचे. काही आपल्याला सिस्टमॅटिक जाण्याचं काम नाही, काही अतिरिक्त आपल्याला 2-2, 3-3 हजाराचे जे लिटरवाले किलोवाले जे औषधं आपल्याला काही घ्यायची काम नाही आहे. बघा आपलं 400 रुपयामध्ये सुद्धा काम आपलं भागून जाणार, कारण इतक्या जास्त आपल्या प्रमाणात जे आहे हळदीवर आपल्या करपा आहे नाही. त्यानंतर इसाबियन काय करणार, इसाबियन मित्रांनो खूप जास्त जे आहे चांगलं हे काय म्हणते टॉनिक आहे, ठीक आहे. तर नक्कीच जे तुम्ही हे घेऊ शकता. 980 रुपये पर लिटर याची किंमत आणि 1 लिटर आपण एकरी याचा डोस आपण घेतलेला आहे आणि तुम्हालासुद्धा याचा घ्यायचा आहे, ठीक आहे. आणि याने वाढ जी आहे नक्कीच चांगली होणार, फुटवेसुद्धा याने चांगले फुटायला मदत होणार इसाबियन टॉनिकने आणि ग्रीनरीसुद्धा चांगली जी आहे ही मेंटेन करणार आहे. त्यानंतर DAP घेतला आपण थोडं फुटव्यासाठी आणि वाढसाठी, त्यानंतर ग्रीनरीसाठी सुद्धा. त्यानंतर अमोनियमसुद्धा जे आहे चांगलं एक ग्रीनरी आणण्यासाठी जे आहे चांगलं काम करणार आहे आणि चांगली वाढ होण्यासाठी सुद्धा जे आहे कॉम्बिनेशनमध्ये मस्त काम करणार. आणि युरियासुद्धा आपण थोडासा घेतलेला आहे. तर असा आपण हा डोस दिलेला आहे. हा डोस तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, ठीक आहे. आता आपण जे याला पूर्ण लक्ष आता हळदी पिकावर देणार आहे, कारण सोयाबीन जे आता निघत आलेलं आपलं सोयाबीन जास्त तर अन्न आता घेणार नाही, कारण याचं कालावधी संपलेला आहे त्यामुळे, ठीक आहे. एखादा माणूस म्हातारा झाला त्याला किती खायला द्यायला आपण तो वाढणार नाही किंवा त्याची हाईट वाढणार नाही, ठीक आहे. अशा अशा गोष्टी आपण आता समजू शकतो सोयाबीनमुळे. त्याच्यामुळे जे आपण आता याला अन्नद्रव्य कमी पडू देणार नाही हळदीला, कारण याची नक्कीच जे वाढ कमी आहे, त्यामुळे आपलं उत्पन्नात जे थोडाफार तर फरक पडलाच आहे, ठीक आहे. 25-50% तर आपलं नुकसान झालेच आहे किंवा आपण याला आता मेंटेन करू शकतो, ठीक आहे. जर आपण चांगलं याला अन्नद्रव्य दिले तर नक्कीच मित्रांनो माहिती कशी नक्की सांगा, ठीक आहे. अशाच प्रॅक्टिकल माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया मित्रांनो अशाच, जर चांगला जर रिझल्ट आला तर नक्कीच आपण याचासुद्धा व्हिडिओ आपण काढणार आहे. भेटूया मित्रांनो. त्यानंतर इथे बघा जे नत्राच्या गाठी आहे सोयाबीनच्या, ठीक आहे, त्यांनीसुद्धा ज्या थोड्या प्रमाणात नत्र जे तयार होते जमिनीमध्ये थोडीफार ज्या मदत झाली असेल, ठीक आहे, हळदीला आपण असं म्हणू शकतो. कारण जे हरभऱ्यासारख्या, त्यानंतर आपलं भुईमुंग झालं, सोयाबीनला तर आहेच, ठीक आहे, नत्राच्या गाठी असतात, त्यामुळे जे जे मिश्र पीक घेतो आपण त्याने फायदा हा होऊ शकतो नक्कीच नत्राच्या गाठीमुळे. तर हा एक पॉईंटसुद्धा आपण एक नोट केलेला पाहिजे, ठीक आहे. तर मित्रांनो भेटूया, धन्यवाद.